प्रभाग क्रमांक 4 मधील शासकीय, निमशासकीय दलात कार्यरत असणाऱ्या कर्मचारी अधिकाऱ्यांचा सन्मान सोहळा माजी नगरसेवक हेमंत अण्णा शेट्टी यांच्या वतीनं आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमास नाशिक पूर्वचे आमदार राहुल ढिकले, माजी नगरसेविका सरिता सोनवणे, माजी नगरसेवक हेमंत शेट्टी, माजी नगरसेवक उल्हास धनवटे, भाजप युवा मोर्चा शहराध्यक्ष अमित घुगे, माजी नगरसेविका रुपाली गावंड, छबू गावंड, प्रवीण भाटे, सोमनाथ बोडके, दिगंबर धुमाळ, किरण सोनवणे आदी उपस्थित होते. नाशिक पूर्वचे आमदार राहुल ढिकले यांच्या हस्ते बीएसएफचे गफार शेख, इंडियन आर्मीचे भूषण विरकर, साहिल जाधव, आर्यन तडवी, मुंबई पोलीस स्वप्नील चिकणे, ठाणे पोलीस शशांक तरे, इलेक्ट्रॉनिक टेलिकम्युनिकेशनमध्ये 90% मिळवलेले आयुष गुंजाळ, कॉम्प्युटर इंजिनिअरमध्ये 85% मिळवलेले जब्बार शेख, डिप्लोमा इलेक्ट्रिक इंजिनिअरमध्ये 84% मिळवलेले कृष्णा हटकर, संदीप फाउंडेशनमध्ये सीआयडीचे शिक्षण घेणारे तसेच National Level Law Court member म्हणून निवड झालेली सामिया अन्सारी यांचा सत्कार करण्यात आला. या सत्कार सोहळ्याप्रसंगी आमदार राहुल ढिकले यांनी माजी नगरसेवक हेमंत अण्णा शेट्टी यांचं कौतुक केलं असून ज्यांचा सत्कार करण्यात आला त्यांनाही शुभेच्छा देण्यात आल्या.
संपूर्ण प्रभाग हा माझं कुटुंब आहे आणि त्या कुटुंबाचं पालकत्व माझ्याकडे आहे. आणि त्याच्यामुळे जेव्हा जेव्हा माझ्या या प्रभागातले लोक गुणवंत होतात, यशस्वी होतात, तेव्हा त्यांचं कौतुक करण्याचं काम हे नगरसेवकाचं असतं. असा आदर्श नगरसेवक आपल्याला मिळतो हे आपलं भाग्य आहे. कारण मी हेमंतांनाचं काम जवळून बघितलंय. सुख असो, दुःख असो, सर्वात पहिले आपल्यासाठी धावून जाणारा व्यक्ती म्हणजे अण्णा आहे. आणि त्याच्यामुळे ह्या भागासारख्या ठिकाणी काम करणं हे एक चॅलेंजिंग काम आहे, एवढं सोपं नाहीये, कारण 24 तास लोकांसाठी अवेलेबल राहावं लागतं. आणि ह्या कामात जे हेमंतांनी आज इथे उभं केलंय काम, ते निश्चितच आपल्या भारतीय जनता पार्टीला अपेक्षित असं काम आहे. आणि त्याच्यामुळे हे जे मुलं यशस्वी झालेत त्या सर्वांचं गौरव हेमंतांनी केला आहे. त्यांना भविष्यातही अशी पुढेच त्यांनी यशस्वी शिखरं गाठो ही परमेश्वराची श्रीरामाच्या चरणी प्रार्थना करतो. हेमंत अण्णांनी इथे आपल्या सर्वांनाच मिसळ पार्टी ठेवली होती आणि पूर्ण प्रभागाला मिसळ पार्टी देणारे बहुतेक ते एकमेव नगरसेवक आहेत त्या नाशिक शहरात. कारण लोक येतात आणि दरवेळेस गुणगौरव घेऊन जातात, परंतु पोटाची पण सोय करणं आणि लोकांच्या आनंदात सहभागी होणं हे कोणी करावं तर ते हेमंत अण्णा आहे. त्याच्यामुळे मी सुद्धा त्या मिसळचा आस्वाद घेतला. अतिशय चांगली मिसळ ठेवली होती, त्याबद्दल हेमंत अण्णाचे खरंच आपण म्हणतो मराठी संस्कृतीत अन्नदाता सुखी भव, तसं हेमंत अण्णाला कायम सुखी ठेव ही परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि आपल्या सर्वांच्या तर्फे त्यांचे सुद्धा आभार मानून आपण सर्व इथं एवढ्या कमी वेळात आले त्याबद्दल आपले सर्वांचे आभार.
तर प्राध्यापिका सरिता सोनवणे यांनी उपस्थितांचे आभार मानले.
तसं बघितलं तर मला वाटतं इलेक्शन पिरियड चालू आहे, त्याच्यामध्ये भाऊनी वेळात वेळ काढून इथं आमच्या ह्या कार्यक्रमाला उपस्थिती लावली, त्याबद्दल मी त्यांची खूप खूप आभारी आहे. आभार खरं म्हटलं तर आमच्याच घरचे आहे, त्यामुळे पण तरी आभार हे महत्वाचं असतं मानलं, म्हणून मी त्यांचे आभार मानते. इथे मिसळ पार्टीसाठी आणि ह्या कार्यक्रमासाठी जेवढे सगळे उपस्थित आहेत सर्वांचे आमच्यातर्फे मी खूप खूप आभार मानते. आणि
या सत्कार सोहळ्याप्रसंगी प्रभागातील नागरिकांसाठी मिसळ पार्टीचंही आयोजन हेमंत अण्णा शेट्टी यांच्या वतीनं करण्यात आले होते. या मिसळ पार्टीत झटकेदार तरीदार मिसळचा आस्वाद नागरिकांनी घेतला.